आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शिक्षक दिन आज देशभरात साजरा होतोय. देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशभरातील शिक्षकांना शुभेच्छा दिल्या आहेत. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी जबाबदार, हुशार आणि कुशल नागरिक तयार करण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांशी नवी दिल्ली इथे संवाद साधला. सशक्त देशाचा पाया रचण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना रुजवण्याचं काम शिक्षकच करू शकतात, असं ते यावेळी म्हणाले. मुस्लीम धर्मियांचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलादुन्नबी आज साजरी होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ईदनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. मोहम्मद पैगंबर यांनी एकता आणि मानवतेचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन प्रत्येकानं समाजात प्रेम आणि बंधुतेची भावना जोपासण्यासाठी प्रयत्न करावेत, असं राष्ट्रपती म्हणाल्या. न्यायमूर्ती चंद्रशेखर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यासाठी केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी समाजमाध्यमांवरून ही माहिती दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदानं 24 ऑगस्ट रोजी चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस केली होती. ओबीसी समाजाच्या 12 मागण्या तातडीनं मंजूर करून त्याबाबतचा शासनादेश एका महिन्याच्या आत काढण्याचं आश्वासन राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिला. त्यानंतर ओबीसी राष्ट्रीय महासंघानं आपलं साखळी उपोषण मागे घेतलंय. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ नये आणि मराठा समाजाचा समावेश कुणबी जातीत करू नये या प्रमुख मागण्यांसाठी नागपूर इथे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 30 ऑगस्टपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. आशिया चषक हॉकी स्पर्धेत काल बिहारमधील राजगीर इथे झालेल्या सामन्यात भारतानं मलेशियाचा 4-1 असा पराभव केला. मनप्रीत सिंह, सुखजीत सिंह, शिलानंद लाकडा आणि विवेक सागर प्रसाद यांनी हे गोल केले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.